परभणी शेतकऱ्यांचा सवाल, अतिवृष्टी अनुदानाचे पैसे कुठे अडकले? तहसील कर्मचाऱ्यांचा फडणवीसाकडे जा सल्ला, शेतकऱ्यात तीव्र संताप. सेलू तालुक्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शासनाने जाहीर केलेल्या अनुदानाच्या प्रतीक्षेत असताना तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्याकडून मिळालेल्या प्रतिसादामुळे शेतकऱ्यांचा संताप अधिकच भडकला आहे. मुले सगळे शेतकरी एकत्र व्हा आणि थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जा, असा सल्ला काही कर्मचाऱ्यांनी दिल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या विधानामुळे प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून स्थानिक पातळीवर संतापाचे वातावरण आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की अतिवृष्टीमुळे खरीप हंगामाचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने अनुदान जाहीर केल्यानंतर त्यांनी पंचनामे पूर्ण करून अर्ज सादर केले. सर्व नोंदी माहिती प्रणाली झाल्या असून आमची खाती तपासली तरीसुद्धा खाते भरती होत नाही. त्यामुळे तहसील कार्यालयात विचारणा केली असता आम्हाला राजकीय व्यक्तीकडे जाण्याचा सल्ला देण्यात आला, असे एका शेतकऱ्याने संतप्त स्वरात सांगितले. या प्रकारामुळे शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असून शासनाने जाहीर केलेल्या मदतीबाबत प्रशासनाचा निष्क्रियपणा उघड झाला आहे, अशी प्रतिक्रिया काही स्थानिक शेतकरी संघटनांनी दिली. आम्हाला फक्त आश्वासने मिळत आहेत, पण प्रत्यक्षात आमच्या खात्यात एक पैसेही जमा झालेला नाही, असा आरोप शेतकऱ्यांचा आहे. दरम्यान या प्रकरणावर तहसीलदाराकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र काही पत्रकारांनी व शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप आणि कॉलद्वारे तहसीलदारांना थेट प्रश्न विचारले आहेत. अनुदान वितरणाचे सद्यस्थिती काय आहे याबाबत कोणतीही स्पष्टता अद्याप मिळालेली नाही. शेतकरी संघटनांनी या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने तातडीने चौकशी करून दोषीवर कारवाई करावी, तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे अनुदान त्वरित मिळावे, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. उत्तम लोखंडेची रिपोर्ट.